नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण हातावरती सुंदर असे आरी वर्क करणार आहोत. यासाठी मी शुगर बीट्स आणि मोती घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी खाली गोल्डन मनीची लाईन, त्यानंतर आपण जे मध्ये लाईन घेतलेली आहे त्याला गहूची लाईनसुद्धा म्हणू शकतो आणि त्याच्यावरती पुन्हा गोल्डन मनी, शुगर बीट्स अशा पद्धतीने 3 लाईनी केलेल्या आहेत व त्याच्यावरती आता आपण खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. हे अगदी सोप्या पद्धतीने साध्या सुईने आपण हे आरी वर्क करणार आहोत व खूपच सोपी डिझाईन आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी ही डिझाईन खूपच सोपी व खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे. अशा पद्धतीने साध्या सुईमध्ये हे 2 गोल्डन मनी ओवून घ्यायचे व तेथूनच आपण पुन्हा ती सुई वरती घेऊन त्याच्या मध्यभागी ओवून घ्यायचे व त्याच्यामध्ये आपण मोती ओवून घेणार आहे. खूपच सुंदर अशी हाताला व मी गळ्याला ही डिझाईन केलेली आहे. खूपच सोपी व सहज जमणारी ही डिझाईन आपण करू शकतो. जास्त आपल्याला डिझाईन करायची नसेल व सोप्या पद्धतीने आपल्याला आरीवर्कचा ब्लाऊज अर्जंटमध्ये हवा असेल तर अशा पद्धतीने आपण ही डिझाईन करू शकतो. साध्या सुईने आपण अशा पद्धतीने हे मणी ओवून घेतलेले आहे. खाली आपण सरळ 3 लाईनी करून घ्यायच्या व त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करून घ्यायची. याचे आपण शिलाई 1200 रुपये घेतलेली आहे. खूपच सोपी डिझाईन आहे व खूप छान दिसणारी. अशा पद्धतीने 2 शुगर बीट्स ओवून घ्यायचे व त्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा सुई ओवून घ्यायची 2 मण्यांच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण हे मोती ओवून पुन्हा तेथूनच सुई खालच्या साईडला ओवून घ्यायची व पुन्हा अशा पद्धतीने वरती ओवून घेऊन त्या दोरा हातामध्ये पकडून पुन्हा सुई वरती घेऊन तेथेच आपण गाठ मारून घ्यायची. अशा पद्धतीने सरळ सरळ आपण ही डिझाईन तयार करून घ्यायची व वरती जे मोकळी जागा आहे तेथेसुद्धा आपण अशा पद्धतीनेच हे मणी ओवून घ्यायचे व खूप सोपी व सुंदर अशी ही डिझाईन कमी वेळेत व कमी खर्चात होते. घरच्या घरी अशा पद्धतीने आपण आपल्या ब्लाऊजला ही डिझाईन सहज तयार करू शकतो व दिसायलाही खूप छान दिसते. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता की सोप्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने आरीवर्क ब्लाऊजवरती करायचे.
हे पहा, खूपच सुंदर अशी ही डिझाईन तयार होते व दिसायलाही खूप छान दिसते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. हे पहा, अशा पद्धतीने मी हाताला ही डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व गळ्यालासुद्धा मी अशाच पद्धतीने डिझाईन तयार केलेली आहे. खूपच सोपी व कमी खर्चामध्ये ही डिझाईन तयार झालेली आहे. खूपच सुंदर याचा ब्लाऊज तयार झालेला आहे. 3 लाईन करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने 2 मणी आणि मोतीचा यूज करून हा ब्लाऊज तयार केलेला आहे. धन्यवाद.